जेव्हा आपण असा विचार करू की देव खरंच स्वतःला विकू शकतो का किंवा देव विकल्या जाऊ शकतो का, याचं जेव्हा आपण उत्तर शोधायचा प्रयत्न करतो त्यावेळेला आपण याचं उत्तर शोधणं हे अवघड जातं. कारण का की एवढा मोठा देव हा खरंच स्वतःला विकू शकतो का, असा प्रश्न आपल्या सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. परंतु संत तुकाराम महाराजांचा जेव्हा हा अभंग आपण विचारात घेतो त्यामध्ये ते सांगतात की भक्ताच्या भक्तीपुढे देव देखील स्वतःला विकून टाकतो. ही गोष्ट खरी असू शकते, कारण भक्ताची भक्ती किंवा संतांची भक्ती ही एवढी श्रेष्ठ असायला हवी की देव त्यांच्या भक्तीसमोर स्वतःची किंमत देखील काही ठेवत नाही. देव हा भक्तीचा भुकेला आहे हे आपण वारंवार ऐकतो आणि तशी जर भक्ती खरंच एखाद्याच्या अंगी असेल तर देव स्वतःचं देवपण देखील विसरतो आणि त्या भक्ताच्या भक्तीच्या रंगामध्ये स्वतःला देखील न्हावून घेतो. परंतु त्यासाठी गरज काय असती तर आपलं शुद्ध अंतःकरण आणि निर्मळ प्रेम. खरी भक्ती हीच आपल्याला या मार्गावर आणू शकते. संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये त्यांनी एका खरा भक्ताच्या भक्तीपुढे देव काय काय करतो आणि देव त्या भक्ताच्या भक्तीपुढे कशाप्रकारे वागत असतो याचं उदाहरण दिलेलं आहे. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या एका अभंगामध्ये सांगितलं की हरिकथेची आवडी देवा करीतो सेवा दासांची, म्हणून हिंडे मागे मागे घरटी जागे घालीतसे, निर्लज्ज भोंजे नाचे रंगी भरते अंगी प्रेमाचे, तुका म्हणे विकले देवे आपण भावे समोसाठी. याचा अर्थ काय की हरिकथेची आवडी देवा करीतो सेवा दासांची. देवाला हरिकथेची फार आवड आहे आणि त्यामुळे तो जे लोक हरिकथा करतात <clears throat> त्यांची सेवा देव करतो, त्याच्या भक्तांची सेवा देव करतो, त्यांच्या पुढे कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू देत नाही, सेवेला कुठेही कमी पडू देत नाही, स्वतः पुढे येऊन देव येत असतो. कारण ते करणारे हरिकथा करणारे जे सेवक असतात ह्याच्यामध्ये एवढी ताकद असते की हरिकथा ते करत आहेत आणि ते देवाला देखील आवडते, म्हणून देव त्यांच्या पुढे येत असतो. तेवढी शक्ती त्या संतांमध्ये, त्या भक्तामध्ये असते. त्यांची भक्तीच त्या देवाला ही सेवा करण्याला प्रवृत्त करत असते. म्हणून हिंडे मागे मागे घरटी जागे घालीतसी. अशी सेवा करणाऱ्या भक्तांपुढे, अशी सेवा करणाऱ्या हरिकथांच्या दासांपुढे देव त्यांच्या मागे मागे हिंडतो. ते जिथे जातील तिथे जातो, जिथे बसतील तिथे बसतो, त्यांच्या भोवती पहारा देतो. जर त्यांच्या इथं रात्रीचं काही जागरण कथा वगैरे चालू असेल किंवा रात्रीची कोणती कथा असेल तर त्यांच्या घराबाहेर देखील देव पहारा देत बसतो. अशा प्रकारे ह्या मागचा अर्थ अपेक्षित असावा. निर्लज्ज भोंजे नाचे रंगी भरते अंगी प्रेमाचे. ज्यावेळेस अशी हरिकथा चालू असते, परमेश्वराचं नामकीर्तन चालू असतं, भजन चालू असते, त्यावेळी देव हा स्वतः निर्लज्ज होऊन, म्हणजेच काय तर कसल्याच प्रकारची लाज किंवा तमा न बाळगता आपलं देवपण, आपला मोठेपणा हे सर्वस्व बाजूला सोडून देतो आणि त्या भक्तांच्या भक्तीमध्ये स्वतःला विरघळून टाकतो आणि नाचत राहतो.
आणि असं नाचत असताना त्याच्या अंगामध्ये प्रेमाचं भरतं आलेलं असतं. हे प्रेमाचं भरतं म्हणजे काय, तर त्या भक्तांची जी भक्ती आहे त्या भक्तीची शक्ती आहे, ही शक्ती त्याच्या अंगामध्ये संचारते आणि त्या देवाला देखील नाचायला ही तयार करते. अशा प्रकारे देव आपल्या भक्तांच्या भक्तीमध्ये न्हावून निघतो. तुका म्हणे विकले देवे आपण भावे समसाठी, म्हणजे ह्या हरिकथे करणाऱ्या ह्या भक्तांच्या निसंशय असलेली भक्ती, त्यांचं खरंच असलेली भक्ती, ह्या भक्तीपुढं देव स्वतःला देखील विकून टाकतो. म्हणजे स्वतःची किंमत देखील काही त्यांच्यापुढे ठेवत नाही. त्याच्यासाठी आपला भक्तच हा श्रेष्ठ असतो. आपण अनेक वेळा ऐकतो की देव हा केवळ भक्तीचा भुकेला आहे आणि ही भक्ती देवाला त्या मार्गावर घेऊन जाते. आणि भक्त हा जर खरा असेल, त्याचं मन, कार्य, वाचा, वागणं, बोलणं शुद्ध, स्वच्छ, निर्मळ असेल, कोणाला दुखावणारं नसेल आणि खरंच त्याच्या मनामध्ये जर भक्ती असेल, प्रेमाची जर त्याला खरीच जाण असेल, तर अशा भक्तांच्या भक्तीपुढे देव स्वतःचं देवपण देखील विसरतो. आपण देखील जीवनामध्ये जर आपल्याला देवानं आपल्या पुढे येऊन असंच राहावं वाटत असेल तर आपल्याला चांगले कर्म करावे लागतील. आपल्याकडून कळत न कळत अनेक चुका होत असतात, पण त्यासाठी आपण योग्य वेळी क्षमा मागून शक्य तेवढ्या आपल्या चुका दूर करण्याचा प्रयत्न करणं हे मात्र आपल्या हाती आहे. जय जय रामकृष्ण हरी.